Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी शाखा भेटी सुरू केल्या आहेत. त्यांनी दहिसर येथे शाखा क्रमांक 4 ला भेट देऊन शिवसैनिकांशी संवाद साधला. घरोघरी जाऊन मतदारांना भेट द्या. गेल्या निवडणुकीत जी मतचोरी झाली, 42 लाख मतदार वाढवले गेले, ते घुसलेले कोण आहेत त्यांचा शोध घ्या, असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना केलंय. तर यावेळी शिंदेंवरही त्यांनी निशाणा साधलाय. नक्की काय म्हणाले ठाकरे पाहूयात.
अनेक वेळेला शाखा प्रमुख असो, इतर पदाधिकारी हे मातोश्रीला येत असतात, मला भेटत असतात, पण कुटुंबातल्या सर्वांना भेटायचं असेल तर मला माझ्या या घरी यावं लागतं. आणि गेले काही दिवस किंवा काही वर्ष, गेले 2-3 वर्ष सतत प्रसार माध्यमातून येते की इकडे शिवसेनेला धक्का, तिकडे शिवसेनेला धक्का. म्हटलं एकदा जाऊनच बघू किती धक्के बसलेत. असे धक्के देणारे अनेक जण आले आणि अनेक जण गेले, पण शिवसेनेला कुठेही काही कदाचित थोडा धक्का बसला असेल पण धोका झालेला नाहीये. अनेकांनी अनेक प्रयत्न केले, धोके देण्याचे प्रयत्न यानंतर सुद्धा होतील, पण जोपर्यंत तुमची तटबंदी मजबूत आहे तोपर्यंत धक्का आणि धोके देणाऱ्यांची डोकी फुटतील, पण शिवसेना फुटणार नाही.
शिवसेनेचा
येत्या आठवड्यामध्ये विघ्नहर्त्याचं आगमन होत आहे. मी त्या पार्श्वभूमीवरती गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की तुझ्या कार्याचा, हिंदुत्वाचा पवित्र भगवा घेऊन आम्ही पुढे निघालेलो आहोत. आणि वाटेमध्ये काळी मांजरं अनेक येत आहेत, स्वतःला वाघ म्हणवणारे. त्या मांजरांचा, काळ्या मांजरांचा, अपशकुनी मांजरांचा बंदोबस्त तूच कर, नाहीतर तुझे शिवसैनिक आम्ही सगळेजण आहोतच त्यांचा बंदोबस्त करायला.
गणपती बाप्पा,
तुम्ही सगळे कार्यकर्ते इथे जमलेले आहात. मोठं भाषण मी काय करणार नाही, पण सगळ्यांनी एक काम मात्र नक्की करायचं आहे, ते म्हणजे कोणतं काम? आपल्या वॉर्डात, आपल्या मतदार यादीत मतचोरी होते का, मतचोर घुसलेत का? प्रत्येक गटप्रमुखांनी आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी, हा गणपती उत्सव आहे, त्याच्यानंतर मग पितृपक्ष, पितृपक्ष तर मी आपलाच मानतो, कारण माझा पक्ष पितृपक्षच आहे. कारण शिवसेनेची स्थापना कोणी केली? माझ्या पित्यानेच केलेली आहे.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा
ज्यांच्या
विजय असो.
तुम्हारे साथ है.
ज्यांना काही आगापिछा नाही त्यांना सगळ्या चोऱ्या कराव्या लागतात. पण अगदी पितृपक्ष असो, त्याच्यानंतर नवरात्र सुरू होईल, मग म्हणता म्हणता निवडणूक येईल, म्हणून आजपासूनच उत्सव जरी असला तरी मतदार याद्यांची तपासणी सुरू करा. घरोघरी जाऊन एका माणसाला एकच मत आहे की नाही बघा, कारण नाहीतर निवडणुकीच्या दिवशी मतदान जे मतदार आपल्यामध्ये नाही आहेत त्यांच्या नावाने सुद्धा बोगस मतदान होतं, काही काही ठिकाणी दुबार तिबार मतदान होतं. तर आता डोळ्यामध्ये तेल घालून घरोघरी मतदार यादी चेक करा आणि मतचोरी जी गेल्या निवडणुकीत झाली, लोकसभेनंतर विधानसभेत जवळपास 40-42 लाख मतदार आपल्या महाराष्ट्रात वाढवले गेले, घुसवले गेले, हे घुसलेले कोण आहेत ते बघा आणि त्यांना मतदान करू देऊ नका. पाऊस पण पडतोय, येत्या निवडणुकीत मतांचा पाऊस आपल्या बाजूने कसा पडेल ते बघा. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज.